महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक सगळ्यात मोठी घडामोड आपल्याला म्हणता येईल. कारण याला आपण राजकारणाचं नाव का देतो, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये एका विशिष्ट पक्षाचे लोक कार्यकर्त्यापासून ते मंत्र्यापर्यंत इन्व्हॉल्व आहेत असं महाराष्ट्रासमोर आतापर्यंत मांडण्यात आलं होतं किंवा ते मांडलंही होतं. प्रथमतः हा मुद्दा संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील यांनी विधानसभेमध्ये मांडला होता. खास करून दोन आमदार यांनी हा मुद्दा लावून धरला होता विधानसभेमध्ये, कधी मागच्या सभा भरले त्यावेळेस. त्यामध्ये त्यांच्या पक्षाचे प्रकाश सोळंकी असतील किंवा मुदंडा असतील, ह्या सगळ्या लोकांनी, हे सत्तेमध्ये लोक आहेत सर्व, यांनी हा मुद्दा लावून धरला. कारण काय, संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती ती हत्या अतिशय निगृण झाली आणि त्या हत्याचं समर्थन कोणीच नाही केलं. आणि संभाजी महाराजांनंतर एका व्यक्तीची एवढी हत्या महाराष्ट्रामध्ये यावेळेसच बघितली असेल कोणी. त्यावेळेस आरोप झाले, महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले, रॅल्या निघाल्या, पण ज्या आरोपीला अटक करण्यात आली होती पण त्याच्या माध्यमातून परत जातीय त्याला रूप द्यायचं काम केलं होतं. त्यामध्ये लक्ष्मण हाके किंवा असे काही दोन तीन लोक आले होते त्यामध्ये की ते समर्थन करायचे वाल्मिक कराडांचं वगैरे. बघा मित्रांनो, एक जात म्हणून नाही तर अशा वेळेस एक माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून, एक मानवच एकदम एक जात आहे समजून विचार झालाच पाहिजे. कारण कुठल्याही आरोपीला जात नसते आणि एखाद्या व्यक्तीची बाजू कधी घ्यायचं की त्या व्यक्तीनं समाजाकरता किंवा आपल्या जातीकरता काहीतरी केलंय त्याची तुम्ही बाजू घ्या. ज्या व्यक्तीनं आपली घरं भरण्यासाठी खंडणी मागितली होती आणि त्याचा तुम्ही जातीचा आधार घेऊन बाजू घेताय, ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. पण यामधूनच एक मुद्दा, एका मुद्द्याची मागणी झाली होती, तो मुद्दा म्हणजे की या धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा. कारण वाल्मिक कराड नावाचा जो गुंड आहे तो हा गुंड वाल्मिक कराड हे जास्त जवळचे आहेत देशमुखां धनंजय मुंडेंच्या. कारण एका भाषणातून, दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे बोलल्या होत्या बोलताना की धनुभाऊचं वाल्मिक अण्णाशिवाय पान हलत नाही. मग आता त्याच वाल्मिक अण्णांनी पूर्ण धनंजय मुंडेलाच हलवून ठेवलंय, अशी अवस्था होऊन बसले मित्रांनो. आता जे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे याच्या माध्यमातून जे आरोप यांच्यावरती झाले, धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील, या लोकांवरती, हे अंजली दमानिया यांनी हे मांडायचे सगळे परिपूर्ण प्रयत्न त्यांनी मांडले. कारण प्रवृत्ती ही खूप महत्त्वाची आहे. कारण प्रवृत्ती ही नीच असेल तर अशा लोकांना यातून पायउतार करणं हे खूप गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचं सुद्धा आहे.
आता धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा, त्यांनी पालकमंत्री हे बीडचे होऊ नये अशी पण मागणी होती, त्यांना पालकमंत्रीपद दिलं नाही. पण जो ते आताही मंत्री आहेत आणि ते आमदारही आहेत, एक नैतिकतेतून आमदारकीचा पदाचा राजीनामा द्यावा असं सुवाच्य किंवा एक वक्तव्य असं अजित पवारांनी पाठीमाग केले होतं की मी पाठीमाग राजीनामा दिला होता नैतिकता समजून. आता नैतिकतेवरती विषय होता, मग त्यावेळेस लोकांना असे वाटलं धनंजय मुंडे आता राजीनामा देतील. पण बघा, ज्या वेळेस काल सी I डीनं आपला रिपोर्ट हा कोर्टाकडे दाखल केला, त्यामध्ये पंधरा व्हिडिओ आणि काही फोटो होत्या. त्या फोटो ते व्हिडिओ हे ठोसून ठोसून दाखवत होते, यामध्ये जे अडकले ते आठही आरोपी आहेत. आणि हे आठही आरोपीची एवढी हिंमत का वाढली असेल तर ते हिंमत त्यांच्या पॉलिटिकल सपोर्ट शिवाय हिंमत अजिबात वाढणार नाही मित्रांनो. एवढे डेअरिंग करून एवढ्या गोष्टी करून असे कामं कोणी करत नाही आणि किंवा हे लहान लोक असे कामं करू शकत नाही. काहीतरी पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट यामध्ये असणार आहे आणि काहीतरी पॉलिटिकल धागेदोरे असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं नातं काय जप लपून नाही, हे पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. धनंजय मुंडेंचे काका गोपीनाथराव मुंडे सुद्धा बोलले होते की धनंजय जोपर्यंत वाल्मिकच्या सोबतपर्यंत धनंजयचं काय होऊ शकणार, धनंजयचं वाटोळच होईल. तर तसं झालं मित्रांनो, कारण वाल्मिक कराड यांच्यामुळं धनंजय मुंडे हे गोत्यामध्ये आलेत. कारण धनंजय मुंडे यांचे सहकारी हे वाल्मिक कराड आहेत आणि खास माणूस हा वाल्मिक कराड आहे असं ते स्वतःच म्हणले होते. मग आता ज्या फोटो समोर आले त्या फोटो बघून अक्षरशः काळीज हे सुन्न होतंय, मन सुन्न होतंय. आणि त्यानंतर एक मनातून एकच चिक बाहेर येते एक माणूस म्हणून की ह्या हैवानांना खरंच फाशी झाली नाही पाहिजे, ह्या हैवानांना तशीच शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी जसं त्यांचं हाल करून त्यांना मारलं होतं देशमुखांना. कारण बघा, जात कुठली असो, धर्म कुठलाही असो, ह्या गोष्टी मॅटर नाही करत मित्रांनो. या ठिकाणी मॅटर ह्या गोष्टी करतात. आज समोर हा व्यक्ती आहे, पुढे नंतर आपणही त्या ठिकाणी असू शकतो. कारण जर हे गुन्हेगारी प्रवृत्ती जर हाणून नाही पाडली तर त्या ठिकाणी उद्या तुमचा नंबर सुद्धा लागू शकतो मित्रांनो. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट ही आहे, कारण एका वेळेस तर गुन्हेगार असे गुन्हे करून बाहेर सुटला, त्याला आणखीन बळ मिळतं यासाठी की अजून ते गुन्हे ते करतात. आता हे काल सगळ्या गोष्टी घडल्या, यामध्ये हे सगळी आठही आरोपी आहेत आणि ह्या आठही आरोपीचा एकमेकाशी संबंध आहे आणि त्यांचा संबंध हा धनंजय मुंडेंशी सुद्धा आहे.
मग अशा वेळेस ह्या सगळ्या गोष्टी बघून धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे घेतील का? जे हे लोक आहेत, अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, हे त्यांचा राजीनामा स्वीकारतील का किंवा त्यांना राजीनामा द्यायला पार भाग पाडतील का? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण त्यांना राजीनामा देणं भागाचा, कारण जेवढं वातावरण चिघळलं आता तरी, कारण सीआयडीने रिपोर्ट दाखल केला आहे, तो रिपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आता फक्त धनंजय मुंडेंपुढे एकच पर्याय आहे, तो म्हणजे नैतिकतेतून राजीनामा द्यावा. कारण लोकांना एक भीती, आता जर हे मंत्रिपदावरती आहेत, जर यांच्या माध्यमातून हे प्रकरण दाबायचा पुरेपूर्ण प्रयत्न होईल, यातून ते बाहेर निघायचा सुद्धा प्रयत्न करतील आणि वाचवायचा प्रयत्न करतील वाल्मिक कराडांना, असा संशय हे लोकांचा आहे. पण एवढे प्रकरण होऊन, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी होऊन सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीत, याच्या पाठीमागं कारण काय आहेत यावरती अनेक लोकांनी आपले आपले वेगळे वेगळे मत हे मांडलेले आहेत. काही जणांचं म्हणणं आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे घोटाळा झाला, घोटाळ्याची माहिती हे पूर्णपणे धनंजय मुंडेंना आहे, अशी व्हिडिओ आपण पाहिले असतील. किंवा धनंजय मुंडे हे राईट हँड आहेत ह्या युतीचे, हेही गोष्ट तुम्ही ऐकले असतील. किंवा सगळ्यांना फंडिंग हे धनंजय मुंडे करतात हे तुम्ही ऐकलं असेल. ह्या सगळ्या गोष्टीतून आतापर्यंत धनंजय मुंडे हे वाचता आलेले आहेत, पण आता इथून ते पुढे वाचतील का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि हा जो प्रकरण आहे हे प्रकरण मीडियामध्ये लागून धरलेलं आहे आणि अशा प्रकरणाला दाबायचं खूप मुश्किल आहे, दाबता ह्या गोष्टी येणार नाहीत, कारण सगळ्या गोष्टी ह्या उघड्या पुस्तकासारख्या उघड्या आहेत, सगळ्या गोष्टी ह्या लोकांसमोर आहेत, सगळ्या गोष्टी ह्या बाहेर आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी दाबणं होता येईल तेवढं शक्य नाही. आणि आज ना उद्या धनंजय मुंडेंना राजीनामा हा द्यावाच लागेल. ज्यावेळेस नाक दाबलं की ओठ आपोआप उघडतात. आता बघा, मंजली कराडने पाठीमाग बोललं होतं, तुम्ही माझ्या नवऱ्याचा वापर करून घेतलाय, तुम्हाला त्यावेळेस अण्णा पाहिजे होते, तुम्ही माझ्या नवऱ्याचं सगळं बाहेर काढलं, पण तुमचं हे मी स्टेप बाय स्टेप बाहेर काढेन, तुमचं कुठं काय आहे ते सगळं मला माहिती आहे. म्हणजे एकतर्फे त्यांनी जे धमकी आहे ते दिली होती पाठीमागं. पण ज्यावेळेस वाल्मिक कराडाची शिक्षा फिक्स होईल त्यावेळेस या मंजली कराड शांत राहतील का? या मंजली कराड आपोआप सगळं काही दा सांगून दा टाकतील आणि मंजली कराडचं तोंड त्यावेळेस नक्कीच उघडणार, एवढं मात्र खरं आहे. कारण ज्यावेळेस वाल्मिक कराडांचे परतीचे सगळे दोरं कापले जातील, ज्यावेळेस वाल्मिक कराड यामध्ये पूर्ण अडकला जाईल, यामधून वाल्मिक कराडांचा बाहेर यायचा कुठलाही चान्स नसेल, अशा वेळेस वाल्मिक कराडांची पत्नी आहे मंजली कराड या अजिबात स्वस्थ बसणार नाही, त्याच्या पुढे कुठलाही पर्याय त्यावेळेस नसणार आहे. जे आतापर्यंत जे एव्हिडन्स आहेत ते पोलीस जमा करू शकले नाही, ते सगळे एव्हिडन्स हे एकट्या मंजली कराड देतील अशी ही गॅरंटी आहे. कारण काय, हा वाल्मिक कराडाविषयी सगळ्यात जास्त जर माहिती त्यांना असणारच आहे आणि त्या पाठीमागे बोलल्या होत्या, तुमचं मी सगळं स्टेप बाय स्टेप बाहेर काढेल, तुमचं मला सगळंच माहिती आहे, तुमचा तुम्हाला मी सोडणार नाही, हे जे ते बोलल्या होत्या तो एक गर्भित इशारा होता आणि तो गर्भित इशारा सत्यामध्ये सुद्धा बदलू शकतो. त्यामुळं सध्या जो प्रकार चालला चार्जशीटमध्ये काही प्रकरण दाबायचा असंही आरोप होतोय, ते फक्त वाल्मिकला वाचवायचा प्रयत्न चालू आहे असंही लोक म्हणतात. मग जर वाल्मिक कराड तर यामध्ये घुसला तर एकशे एक टक्का ह्या सगळ्या रॅकेटमधील ह्या सगळ्या प्रकरणातील जे <clears throat> खडे आहेत, तारा आहेत, सगळ्या डॉटला डॉट जुळतील आणि सगळे काही हे लोक आहेत हे लोक जेरबंद होतील. फक्त वाल्मिक कराडाची फक्त आत जायची, तो आता आत आहेच, पण एक शंभर टक्के शिक्कामोर्तब जो आहे त्याला गुन्हेगार सिद्ध करून ज्यावेळेस त्यांना कोर्ट शिक्षा देईल त्यानंतर जे काही होईल ते महाराष्ट्रामध्ये पाहण्यासाठी खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. कारण जे बीडचा बिहार होतोय आजकाल, बीडचे लोक ला बघून बिहारचे लोक म्हणतात आता बिहारमध्ये असले कुठले प्रकरण करू नका, कारण बीडचा बिहारचा बीड होतोय. कारण अशी अवस्था या सगळ्या प्रकरणामधून ह्या सगळ्या प्रकरणातून मित्रांनो बाहेर आले. आणि प्रत्येक गोष्टी ह्या मीडियासमोर आहेत, प्रत्येक गोष्टी ह्या सोशल मीडियावरती आहेत आणि या सगळ्या गोष्टी लावून धरल्यामुळं एक असा अनर्थ हा भविष्यामध्ये टळला जाऊ शकतो. आणि याचं सगळंच कांड धनंजय मुंडेंचा जो काटा आहे हा काटा ते त्यांच्याच प्याद्याच्या पत्नी मंजली कराड हा शंभर टक्के काढणार. आणि त्यासारखेच अजून कित्येक असे लोक आहेत ते सगळे आज त्यांचं नाव बाहेर नाही, पण या सर्वांचे नावं हे Manjali Karad automatic step by step बाहेर काढणार एवढं मात्र नक्की आहे. त्यामध्ये काहीही कमी जास्त होणार नाही, कारण ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या गोष्टी निंदनीय आहेत. आपला तो बाब्या लोकाचा कार्टा ह्यातली अशी गोष्ट आहे. सगळ्यांना वाटतो आपली काही चूक नाही, आपला नवरा देव माणूसच आहे, आपला अण्णा देवच आहे, पण नेमका देव कसा आहे, नेमका काय बाहेर करतोय हे घरी माहीत नसतं. आणि ह्या गोष्टीतनं फक्त एवढी गोष्ट समजते की खुदा के घर देर है लेकिन अंधेर नाही. आता सगळ्यांच्या नजरा ह्या न्यायव्यवस्थेकडे आहेत आणि ज्यावेळेस न्यायव्यवस्था न्याय देईल त्यानंतर वाल्मिक कराडांची पत्नी हे कसं घेईल आणि ते एक नैतिकता म्हणून सगळ्या लोकांचं उघडं पाडेल का, आणि स्टेप बाय स्टेप ते सगळे पुरावे देऊन ह्या सर्वांना राजीनाम्याबरोबरच आतमध्ये टाकायला मदत करेल का, हा एक सगळ्यांचा मोठा मोठा प्रश्न आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.